ज्या विद्यार्थ्यांनी टायपिंग केलेली असेल त्या विद्यार्थ्यांसाठी आता अमृत योजना ही आलेली आहे आणि यासाठी विद्यार्थ्यांना किती पैसे मिळणार हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर ज्यांनीही टायपिंग केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना या योजनेमध्ये लाभ घेता येणार. तर बघू शकता यामध्ये नेमकी कोणती अपडेट दिलेली आहे. संगणक टंकलेखन व लघुलेखक प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र उत्तीर्ण होतील त्यांना साडेसहा हजार रुपये मिळणार आणि जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना पाच हजार तीनशे रुपये हे मिळणार आहे. आणि या योजनेसाठी नक्की पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर तुमच्याकडे टायपिंग असेल तर तुम्ही साडेसहा हजार रुपये किंवा पाच हजार तीनशे रुपये आता मिळवू शकता. तर बघू शकता शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल म्हणजे G C C T B C आणि ऑनलाईन लघुलेखन परीक्षेद्वारे जर महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृत योजनेअंतर्गत लक्षित गटातील आर्थिक दुर्बल घटकांमधील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार आणि रोजगारक्षम बनविणे हा आहे. तर यामध्ये कोण कोण लाभ घेऊ शकते? तर ज्यांच्याकडे शासकीय संगणक टंकलेखन म्हणजे कॉम्प्युटर तुमच्याकडे टायपिंग असेल G C C T B C ते विद्यार्थीसुद्धा यामध्ये इलिजिबल आहे. तर बघू शकता खुल्या प्रवर्गामधील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग किंवा संस्था किंवा महामंडळाद्वारे समकक्ष योजनांचा लाभ होत नाही अशा खुल्या प्रवर्गामधील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी युवक युवतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र ज्यांच्याकडे G C C T B C तुम्ही तुमचे प्रमाणपत्र चेक करू शकता. जर तुमच्याकडे हे प्रमाणपत्र असेल व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असेल असे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. तर अमृत योजना ही जी योजना, या योजनेचा जे लाभ घ्यायचा असेल तर यामध्ये जे टर्म अँड कंडिशन दिलेले आहेत ते पूर्ण करणं आवश्यक असणार. या परीक्षेसाठी अर्जदाराने कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहन व अर्थसहाय्य घेतलेले नाही असे स्वयंघोषणापत्र आणि संस्था चालकांचे प्रमाणपत्र सादर करावं लागेल. म्हणजे जिथून तुम्ही टायपिंग केलेली आहे त्यांच्याकडून एक तुम्हाला घोषणापत्र त्यांच्या लेटर हेडवर तुम्हाला आणावं लागेल. ते स्वयंघोषणापत्रसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य परिषदेच्या म्हणजे एम एस सी शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स व प्रमाणपत्र परीक्षा G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत अर्जदाराने स्वस्वाक्षरित प्रत सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे आपल्याला. जे फॉर्म आहे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचे आणि फॉर्म भरताना तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहे. तर यामध्ये बघू शकता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये कोर्ससाठी जमा केलेले फीची स्वस्वाक्षरित सेल्फ अटेस्टेड पावती असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जी तुम्ही फी जमा केलेली आहे त्याची पावतीसुद्धा तुम्हाला संस्थेकडून घ्यावी लागेल. म्हणजे जिथून तुम्ही तुमचे टायपिंग सर्टिफिकेट म्हणजे टायपिंग कोर्स कंप्लीट केलेला आहे त्यांच्याकडून तुम्हाला हे डॉक्युमेंट्स घेणं गरजेचं राहणार आहे. उमेदवारांनी वैयक्तिक आधार संलग्न बँक अकाउंट डिटेल्स म्हणजे बँकेची संपूर्ण जी माहिती आहे ही सुद्धा तुम्हाला द्यावे लागेल, कारण त्या अकाउंटला तुमचे पैसे येणार आहे. तर यामध्ये बघू शकता की लाभाचे आता स्वरूप कसे असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे शासकीय टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र जी C C T B C म्हणजे कॉम्प्युटर टायपिंग मराठी, हिंदी, इंग्लिश चाळीस पन्नास साठ शब्द प्रति मिनिट तुमच्या सर्टिफिकेटवर चेक करा. जी सी सी टी बी सीकडून तुम्ही इंग्रजी किंवा हिंदी किंवा मराठी या तीनमधून फोर्टी फिफ्टी सिक्स्टी हे जर तुम्ही केलेली असेल टायपिंग तर तुम्ही यासाठी इलिजिबल आहे आणि तुम्हाला मिळणार आहे साडेसहा हजार रुपये. त्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन मराठी, हिंदी सिक्स्टी एटी हंड्रेड जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला मिळणार आहे पाच हजार तीनशे रुपये. अशा प्रकारे यामध्ये देण्यात आलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला जे पैसे आहे तुमच्या थेट बँकेमध्ये पाठवण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्जसुद्धा करायचा आहे. तर विद्यार्थ्यांनी जे तुम्हाला दोन डिक्लेरेशन लागणार आहे, एक संस्थेकडून लागणार आहे, संस्थेकडून पैसे भरल्याची पावती लागणार आहे आणि त्यानंतर स्वयं घोषणापत्रसुद्धा लागणार आहे. तर अर्ज कुठं करायचा तर बघू शकता W W dot Mahaamrut dot O R G dot in he site दिलेली आहे. या साईटवर आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यानंतर जे कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहे त्यामध्ये बघू शकता तुम्ही, तर त्यामध्ये जे उमेदवाराचे म्हणजे जो फॉर्म भरणार आहे त्यांचे जे घोषणापत्र आहे हे कसे असणार आहे बघू शकता तुम्ही. बघू शकता स्वयं घोषणापत्र हे उमेदवार म्हणजे जो कॅन्डिडेट आहे त्यांच्या स्वयं घोषणापत्र आहे हे सुद्धा फॉर्ममध्ये अपलोड करायचं. तर यांची प्रिंट काढून तुम्हाला इथे संपूर्ण माहिती फिल करून घ्यायची आहे. त्यानंतर संस्थेकडून कोणतं घोषणापत्र घ्यायचं हे सुद्धा आपण यामध्ये बघणार आहे. बघू शकता हे संस्थेकडून घ्यायचे स्वयं घोषणापत्र आहे, म्हणजे संस्था आपली तुम्हाला हे जे प्रमाणपत्र आहे हे त्यांच्या लेटर हेडवर देईल. इथे नमूद केलेलं आहे, बघू शकता की हे जे घोषणापत्र आहे हे लेटर हेडवर देणार आहे आणि तुम्हाला हे कोण देणार तर तुमची संस्था म्हणजे जिथून तुम्ही टायपिंग कंप्लीट केलेलं आहे त्यांच्याकडून. तर हे पूर्ण त्यांच्याकडून फिल करून घ्यायचं आहे तुम्हाला त्यांच्या लेटर हेडवर आणि त्यांच्याकडून पैसे भरल्याची पावतीसुद्धा घ्यावी लागेल तुम्हाला, कारण तीसुद्धा यामध्ये डॉक्युमेंट लिस्टमध्ये देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जर टायपिंग असेल तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला साडेसहा हजार रुपये किंवा पाच हजार तीनशे रुपये मिळू शकतात. तर तुम्हाला या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी ऑनलाईन फॉर्म फिल करायचा आहे. ऑनलाईन फॉर्म आपण पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट बघणार आहे. तुम्ही सर्वप्रथम डॉक्युमेंट रेडी करून ठेवा व याबद्दल जीही अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.